नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत किचन apron कसं शिवायचं. मी हा व्हिडिओ एक वर्षापूर्वी दाखवला होता, पण आपल्या आता बऱ्याचशा ताई नवीन जोडले गेलेले आहेत आणि त्यांच्या रिक्वेस्ट येतात, कमेंट्स येतात की किचन apron शिवून दाखवा. तर मी बऱ्याचशा वेळा त्याच व्हिडिओची लिंक पण देत असते, हा व्हिडिओ बघा म्हणून. निळ्या रंगाची लिंक असते, त्यावरती क्लिक करून तुम्ही बघा म्हणत असते, कारण की अगोदर दाखवलेलं असतं त्यामुळे. पण काहींना बहुतेक ते क्लिक पण करता येत नसावे, त्यामुळे मी आज नवीन म्हणजे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे किचन apronचा आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये आहे आणि खूप usefullvideo आहे. तर प्लीज लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल, पहिल्यांदाच आला असाल आपल्या varshafashion या चॅनलवर, तर असेच शिवणकामाचे नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या जुन्या शर्टचा रियूज. हा खूप खराब झालेला शर्ट आहे, माझे मिस्टर वापरत नाही, त्यामुळे मी याचा रियूज करणार आहे. तुमच्याकडे जर शर्ट नसेल तर तुम्ही असं पॅन्टचं कापड घेऊ शकता किंवा मग ब्लाऊज पीसचा कपडा घेतला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर चला आता आपण या शर्टचा रियूज करणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वात अगोदर आपण हे अशा पद्धतीने ओपन करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि या कडेकडेच्या दोन बाजू आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत पाठीच्या भागाच्या. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा पाठीचा भाग कट करून घेतलेला आहे. यावरती इस्त्री फिरून घेते अगोदर. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला हे पूर्ण प्रॉपर प्रॉपर माप किती घेतलं ते सांगते. तर हे घेतलेलं आहे मी तेरा इंच. ठीक आहे, आणि इथून खाली असं मुंड्यापर्यंतचं जे अंतर आहे ते पण सांगते. तर हे घेतलेलं आहे आपण अकरा इंच. ठीक आहे, आणि इथून जो शेप दिलेला आहे आपण तो दिलेला आहे आपण साडेतीन इंचावरती. ठीक आहे, अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने इथून अकरा इंच आहे आणि इथून शेप दिलेला आहे आपण साडेतीन इंचावरती. अगदी थोडासाच राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. आणि पूर्ण उंची सांगते किती घेतलेली आहे ते. तर याची पूर्ण उंची आहे साडे अठ्ठावीस इंच. ठीक आहे, तुम्ही कमी पण घेऊ शकता आणि जास्त पण घेऊ शकता, जेवढी तुम्हाला पाहिजे असेल तेवढी. आणि ही पण पूर्ण किती आहे घडी ते पण सांगते. तर ही टोटल आपली घडी आहे तेवीस इंच. ठीक आहे, यानंतर आपल्याला या कापडाला या साईडने अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, इथे पण डबल फोल्ड करायचं आहे, इथे पण आणि या साईडला पण अशा पद्धतीने. तर चला मी हे तुम्हाला मशीनवरती दाखवते. त्याआधी आपण ही नाडीसाठी इथून बाही कटिंग करून घेऊया.
अगोदर मी यावरती इस्त्री फिरवून घेते, म्हणजे जे गोळा झालेला आहे ते क्लिअर होईल. तर इथे मी इस्त्री फिरवून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे नऊ बाय नऊ इंचाचा एक चौकोन कट करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर दहा बाय दहा इंचाचा पण चौकोनी कपडा कट करून घेऊ शकता पॉकेटला लावण्यासाठी. मी इथे नऊ बाय नऊ इंचाचा घेत आहे. तर इथे व्यवस्थित अशा लाईन पण ड्रॉ करून घेत आहे. तर मला हे थोडंसं खालीवर वाटत होतं, त्यामुळे मी इथे एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. वरती पुन्हा नऊ इंचावरती मार्क करून इथे पण एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केली तसेच आपण हा भाग कटिंग पण करून घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण एक पॉकेटसाठी कपडा कट करून घेतलेला आहे नऊ बाय नऊ इंचाचा. ठीक आहे, आता यानंतर आपण इथे नाडीसाठी कपडा कट करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे बटनवाला पार्ट घेतलेला आहे. अगोदर आपण याचे बटन काढून घेऊ. तर हे जे बटन आहेत ते मी असे कात्रीनेच काढून टाकत आहे, शेवट जेवढे बटन लावलेले असते शर्टला तेवढे. ठीक आहे, आणि इथे यानंतर आपण नाडीसाठी मार्किंग करून घेऊया. तर म्हणजे नाडीला आपल्याला तीन नाड्या लागणार आहेत, दोन कमरेला आणि एक वरतून. तर इथे मी तीन तीन इंचाच्या तीन स्ट्रीप कट करून घेणार आहे. यांची रुंदी तीन इंच आहे आणि लांबी एकवीस इंच घेतलेली आहे दोन पट्ट्याची, आणि एका पट्टीची अठरा इंच घेतलेली आहे. आणि दोन पट्ट्या आपल्या सेम असणार आहे आणि एकच पट्टी फक्त आपण अठरा इंचाची घेतलेली आहे. तुम्ही ती पण हवं तर सेम घेऊ शकता, पण मी माझ्या मेजरमेंटनुसार घेतलेली आहे. तुम्हाला जसं परफेक्ट असेल वाटेल त्यानुसार तुम्ही नाडीची साईज पण कमी जास्त करू शकता. ठीक आहे, आता अशा पद्धतीने आपल्या नाड्याच्या कट झाल्याच्या नंतर ही नाडी आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मशीनवर आता उलटं सुईचं तुम्ही अगोदर चेक करून घ्यायचं आहे. तर मी रॉंग साईडने टर्न करून घेतलेला आहे आणि मुंड्याच्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे पूर्ण याला. ठीक आहे, तर चला मी हे स्टिच पण करून घेते लगेचच. तर बघा अशा पद्धतीने आपण हा स्टिच करून घेतलेला आहे मुंड्याचा पार्ट. आता या साईडचा पण आपण सेम त्याच पद्धतीने फोल्ड करून घेऊ. ठीक आहे, तर बघा दुसऱ्या साईडने पण आपण या पाय साईडने जसं केलं सेम त्याच पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता यानंतर आपण हा वरच्या साईडने पण डबल फोल्ड करून घेऊया. ठीक आहे, वरची साईड अशा पद्धतीने आणि यावरतीच स्टिच करू. तर बघा या साईडने पण आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. आता या कडेकडेच्या बाजूने पण आपण दोन्ही साईडने डबल फोल्ड करून घेऊया. ठीक आहे, अशा प्रकारे.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या एक दोन तीन चार पाचही बाजूने डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण इथे पॉकेट लावून घेणार आहोत. तर मी पॉकेट लावण्यासाठी वरतून बारा इंच खाली मार्क करून घेत आहे आणि हे पॉकेट आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला एका साईडने अशा पद्धतीने अगोदर डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि तीनही बाजूने फक्त एक सिंगल फोल्ड करायची आहे अशा पद्धतीने. अगोदर आपण अशी डबल फोल्ड करून घेऊ. तर बघा तीनही साईडने मी इथे सिंगल फोल्ड करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे बरोबर अशा पद्धतीने. तर अशा प्रकारे मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि ते बरोबर आपण सेंटरला एक लाईन ड्रॉ करून घेऊ. अगोदर बारा इंच आहे तिथेच आणि सेंटरला. ठीक आहे, आणि पॉकेटचा पण सेंटर आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे आणि सेंटरला सेंटर मॅच करून स्टिच करून घ्यायचे. तर इथे मी अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि अशा प्रकारे आपण हे तीनही साईडने पॉकेट स्टिच करून घेऊया. तुम्ही हवं तर अजून पण एक टाचणी लावून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पॉकेट स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपण या नाड्या आहेत त्या अशा प्रकारे दोनही साईडने फोल्ड करून अशा प्रकारे या नाड्या पण स्टिच करून घेऊया. तर मी तुम्हाला एक नाडी स्टिच करून दाखवते आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या दोन नाड्या पण मी तयार करून घेते. तर अशा पद्धतीने मी तीनही नाड्या स्टिच करून घेतलेल्या आहे. ही आपली अठरा इंचाची आहे आणि ह्या दोन्ही आपल्या एकवीस इंचाच्या आहे. ह्या दोन्ही सेम आहेत आणि ही एकच आपली छोटी घेतलेली आहे. तुम्हाला ही पण मोठी घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी माझ्या मापानुसारच घेतलेली आहे. ठीक आहे, आता ह्या दोन कमरेला लावायचे आहे आणि हे आपल्याला वरती लावून घ्यायचे आहे. तर बघा हा टॉपचा पार्ट आहे, तिथे आपल्याला ही जी छोटी नाडी आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे कडेकडेने. ठीक आहे, जे अठरा इंचवाली आहे ती. आणि ह्या जे कमरेच्या बाजूने आहेत तर तिथे आपल्याला ह्या नाड्या लावून घ्यायच्या आहेत ह्या मुंड्या शेजारी. ठीक आहे, एक इथं स्टिच करून घ्यायची आणि एक या साईडला अशा पद्धतीने. ठीक आहे, तर चला आपण या नाड्या पण स्टिच करून घेऊया लगेचच.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या नाड्या पण स्टिच करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला ही मोठी नाडी करायची असेल तर तुम्ही करू पण शकता. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला किचन apron बनवून रेडी झालेला आहे. त्याचबरोबर आपण इथे पॉकेट पण दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये काही नॅपकिन, रुमाल वगैरे ठेवू शकता किचनचं काम करताना हात वगैरे पुसण्यासाठी पण यामध्ये, आणि किंवा मग तुमचा मोबाईल वगैरे पण ठेवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपला किचन apron बनवून रेडी झालेला आहे. तुम्ही डायरेक्टली अशा पद्धतीने गळ्यामध्ये घालू शकता. तुम्हाला इतक्याच वरती हवं होतं त्यामुळे मी ते वरतीच घेतलेलं आहे. आणि ही कमरेला आपण नाडी बांधून घेऊ. ठीक आहे, आणि बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला किचन apron बनवून तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर जाता जाता व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमची कमेंट्स पण माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.